बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या गोटातून. Uddhav ठाकरेंनी होम पिचवरच एकनाथ शिंदे आणि Shrikant शिंदेंना धक्का दिलाय. युवासेना राज्य सचिव आणि माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दीपेश म्हात्रे हे Shrikant शिंदेचे अतिशय जवळचे मानले जातात. म्हात्रे हे कल्याण डोंबिवलीतून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दीपेश यांच्यासहच काही माजी नगरसेवक सुद्धा आज ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या गोटातून. Uddhav ठाकरेंनी होम पिचवरच एकनाथ शिंदे आणि Shrikant शिंदेंना धक्का दिलाय. युवासेना राज्य सचिव आणि माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दीपेश म्हात्रे हे Shrikant शिंदेचे अतिशय जवळचे मानले जातात. म्हात्रे हे कल्याण डोंबिवलीतून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दीपेश यांच्यासहच काही माजी नगरसेवक सुद्धा आज ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.